नमस्कार ताईंनो, आज आपण ओली कोळंबी बघणार आहोत. त्यासाठी मी खोबरे, कांदे, लसूण, आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे. ते आधी भाजून घेतले, मग ओली कोळंबी सोलून ठेवली. कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यात सुरुवातीला मी जिरे टाकेल. जिरे तडतडले की आपण तो तयार केलेला सर्व काळा मसाला टाकेल. तेलामध्ये तो छानपैकी आपण भाजून घेऊ, छान फ्राय करून घेऊ. मग त्याच्यात मी आता घरगुती काळा मसाला, लाल चटणी, हळद टाकून तो पूर्ण मसाला तेलामध्ये परतून घेईल तेल सुटेपर्यंत. बघू शकता आता मी ती सोललेली ओली कोळंबी त्यात सोडत आहे. ती पण आपण थोडी मसाल्यामध्ये परतून घेऊ. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण याच्यात गरम पाणी टाकू. थंड पाणी टाकू नये, गरम पाण्याने छान तेल सुटते भाजीला. बघू शकता आता उकळी येऊ देऊ. त्यात चवीपुरते मीठ टाकू, वरून कोथिंबीर. बघू शकता आपल्या भाजीला छान तरी आलेली आहे व कोळंबी पण शिजते. शिजायला जास्त वेळ लागत नाही, तयार आहे आपली भाजी.